नमस्कार शेतकरी बंधूंनो, चोवीस इंचावरती पेरणी पद्धतीने केलेला हा प्लॉट या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. आता आपण ज्या मक्यात उभे आहोत, जवळजवळ झाडाआड झाड बऱ्यापैकी लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आणि तर ह्या अनुषंगाने आजची शिकार आपल्याला सापडते का काय ती मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि हो, अशा पद्धतीनं आपला जो शत्रू आहे तो बरोबर खिंडीत लपलेला आहे. आणि राठोड साहेब राठोड साहेब घ्या तिला, इथं इथं पडली ती खाली पहा, टाका ना याच्यात, याच्यात एक आहे पहा, इथं या कोमात एक आहे आणि पानावर एक आहे. काढा राठोड साहेब, इथं मध्ये एक आहे, इथे बाजूला एक आहे. काढा काढा, व्हिडिओ पाहणारे कंटाळतील बरं का, कारण आपल्याला कॉमेंट बऱ्यापैकी येतात का कमीत कमी वेळाचा व्हिडिओ बनवा. आता करणार काय, आपलं क्षेत्र असं व्यापक आहे. आहे का साईनाथ काका त्याच्यात? काढा हिच्या हिला बी बाहेर. हे का इथं इथं आहे सर. अहो कशाला अवघडात जाता, ही इथं आहे ना, हिला घ्या ना. म्हणजे हे बघा, तीन झाडांमध्ये आपण एक दोन तीन चार पाच सहा लष्करी अळींची शिकार या ठिकाणी आपण गोळा आपण या ठिकाणी केलेले आहे. म्हणजे एकंदरीत आज उद्या जसंही तुम्हाला आपल्या मक्याचं निरीक्षण कर करायचं आहे आणि ह्यावरती प्रभावी नियंत्रणासाठी काल आपल्या राठोड साहेबांनी जो व्हिडिओ टाकला का S A P L target, त्याच्या जोडीला स्मार्ट योद्धा आणि गब्बर याची एकत्रित फवारणी, इतकं सुंदर पीक आहे या ठिकाणी आपण या फोटोमध्ये बघू शकतो. जवळजवळ पाच एकर हे क्षेत्र, सहा सहा सात एकर क्षेत्र असू शकतं, त्या पुढच्या लिंबापर्यंत हे मक्याचं क्षेत्र आहे. आणि जो उतार एकसारखा व्हायला पाहिजे होता, दोन झाडातील अंतर, दोन ओळीतले अं दोन दोन ओळीमधले अंतर आणि त्याचबरोबर तण नियंत्रण सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आपल्याला जे काम करायचं आहे आत्ता ते म्हणजे लष्करी अळीच्या प्रभावी नियंत्रणासाठी पहिली जी फवारणी आहे ती म्हणजे टार्गेट, तदनंतर स्मार्ट योद्धा आणि गब्बर याची एकत्रित फवारणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. पुढचा जो स्प्रे आहे, ज्यावेळेस गुडघ्याच्या वरती कमराच्या खाली ज्यावेळेस हे मका पीक येईल त्यावेळेस पुन्हा आपण एकदा अशाच एका मक्याच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवू. तेव्हा Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. थोडा पहाटपासून बाकी बुरबुर सुरू आहे, एक दीड इंच पर्यंत ही ओल या ठिकाणी पोचलेली आहे. चालताना हे प्लास्टिकचे बूट आहे आपले दीडशे रुपयाचे, त्याला बऱ्यापैकी पेंडकोळ लागताना दिसत आहे. आता हे दोन साहेब लोक आहे, यांचे दोन दीड दीड दोन दोन हजारचे बूट आहे, परंतु साहेब शेतीत काम करताना आपला खरा सच्चा साथी हा पॅरेगॉनचा बूट तुम्ही घेऊन टाका. Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.